आपला जुना काळ आठवून बघा. म्हणजे मीच जर माझ्या लहानपणामध्ये गेलो तर मला अजून आठवते की आई माझ्या हातामध्ये एक छोटी वाटी किंवा फुलपात्र द्यायची, त्याच्यामध्ये 2 रुपयाचा ठोकडा टाकायची किंवा 1 रुपयाचा ठोकडा टाकायची. तुम्ही म्हणाल तुमच्या टायमात 1 रुपयाचं दूध, म्हणजे मी काही फार म्हातारा माणूस नाही, पण तरीही जेव्हा लहान होतो तेव्हा मला आठवतंय की माझ्या डोळ्याच्या समोर 5 पैसे 10 पैसे चालू होते माझ्या डोळ्याच्या समोर. थोडा मोठा झालो तेव्हा ते बंद झाले, कारण माझ्या लहानपणी काय परिस्थिती घरची गंभीर, गाजरे साहेबांना माहिती आहे. त्या गंभीर परिस्थितीमुळे मी एका माणसाच्या गाडीवर गोला बनवण्याचं काम करत होतो. गोला माहीत असेल सगळ्यांना, ते कोणाला माहीत नाही. मग तेव्हा जे पैशांचं कलेक्शन व्हायचं ना, ते 5 पैसे 10 पैसे, ते रेडिओवर न्यूज आली होती आणि माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं ते 5 पैसे 10 पैसे जे आहे ना ते आता घेऊ नको. म्हटलं का? ते बंद झाले म्हटले आता, नाही तर घरात साठवून ठेवावं लागतील. म्हटलं हरकत नाही. म्हणजे मला आठवतो तो काळ. मग तेव्हा आई सकाळी सकाळी फुलपात्र द्यायची, 2चा ठोकडा टाकायची, जा दूध घेऊन ये. मग मागच्या गल्लीत दूध आणायचं, मग ते वाटीमध्ये ते 2 रुपयाचा ठोकडा वाजवत वाजवत धावत धावत कोदत कोदत जायचं. ती परिस्थिती. बरं तेवढ्याच दुधामध्ये घरी ते दूध आणलं ना की माझी बहीण आणि मी, मग भांडण लागायचं, जसं आपल्या प्रत्येकाच्या घरात. दुधासाठी नाही, हां हां, त्या दुधाच्या वरती दूध गरम केल्यानंतर जी साय तयार होते ना त्याकरता दोघंही बहीण भावंडांचे भांडणं. मग त्यातलं एवढ्या 2 रुपयाच्या दुधामध्ये ते डिवायडेशन करायचं, अर्धी साय तिला अर्धी साय मला. परिस्थिती माणसाला सगळं शिकवतो. पण एक सांगू का तुम्हाला, ज्या परिस्थितीतून मी आलो आहे दोन्ही गोष्टीचा अनुभव, प्रपंच आणि परमार्थ. मला अजूनही आठवतं, आम्ही ज्या रेंटच्या घरामध्ये राहायचो ना, त्या घरमालकाचं आणि शेजारी 2 घर सोडून एक घर होतं, त्यांचं जमत नव्हतं. आणि मग त्यांच्या घरी लग्न असल्यामुळे सगळ्यांना जेवण होतं आमचं घर सोडून, कारण आम्ही यांच्या घरात राहायचो ना. <clears throat> परिस्थिती हालाकीची, आई अंगणवाडी शिक्षिका, जुनं घर मातीचं बांधलेलं, त्याच्यामध्ये ती खिडकी खूप मोठी होती की आम्ही दोघं बहीण भाऊ बसून त्या खिडकीमध्ये अभ्यास करत होतो. ज्या दिवशी लग्न होतं ना, आईनं मला सांगितलं, म्हटले बाळा तू आपल्या बहीणपेक्षा मोठा आहे. म्हटलं हो. छोटं छोटं होतं, काही कळत नव्हतं बरं का, पण तो प्रसंग आठवतो अजूनही.
म्हटले आपल्या घराच्या समोर आता पंगत बसेल, मी शाळेत जाते आहे, पंक्तीमध्ये आपल्याला आमंत्रण नाही, त्याच्यामुळं पंक्तीत जायचं नाही. हे आईनं अंगणवाडीत सकाळी 6:30ला जावं लागत होतं, जायच्या आधी 10-10 वेळेस आम्हाला सांगितलं. पण कदाचित लहान लेकर आहे, होऊ शकते चुकी. आईने आम्हाला घरात बसवलं, बाहेरून कुलूप लावून घेतलं आणि मग आई शाळेमध्ये गेली. आमच्याकरता सगळं बनवून ठेवलं होतं, म्हणजे भाकर चपाती जे होतं ते सगळं घरामध्ये बनवून ठेवलं होतं. पण घराच्या समोरच पंगत, अगदी रस्त्याला. जेव्हा पंगत बसली ना, माझी बहीण माझ्यापेक्षा 2 वर्षांना लहान, मग ती बोलायला लागली, म्हणे दादा बघ पानं वाढले, म्हणे आता याच्यावर भात वाढतील, भात वाढला की म्हणे आता पोळी येईल, आता तूप येईल, आता भाजी येईल. आणि मग शेवटचा प्रश्न तिनं मला विचारला, म्हणे दादा हे आपल्याला कधी भेटील? तेव्हा एवढं वाईट वाटलं ना, लोकांताच्या सानिध्यात राहून तुम्हाला दुःखाशिवाय दुसरं काही नाही भेटू शकत. त्या परिस्थितीमध्ये घराच्या बाजूला असताना सुद्धा लोकांना एवढी सुद्धा दया येत नाही की ज्यांना आपण आमंत्रण देत नाही ना त्यांच्या घरामध्ये लहान लहान लेकरं आहेत, त्यांचे काय अपेक्षा असतील. ज्ञानोबारायांचं बोट, मुक्ताबाईचं बोट ज्या दिवसापासून पकडलं ना, लोकांच्या घरी कथा कीर्तनाला पोहोचायच्या आधी लोक विचारतात, महाराज जेवणामध्ये तुम्हाला काय पाहिजे? खरं तर हा भावनिक प्रसंग नाही, हा माझ्या जीवनातला स्वात्मानुभव आहे, अनुभव आहे. गाजरे कुटुंब इथं हजर आहे, त्यांना माहीत आहे, जेव्हा मी ITIला होतो, सकाळी खिचडी लावत होतो आणि संध्याकाळी सकाळची खिचडी खात होतो.
रूमचं भाडं देण्याकरता कदाचित मोजकं रॉकेल यायचं, त्याच्यामध्ये स्वयंपाक बनवायचा, स्टोव पेटवायचा, जमत नव्हतं. दिवसभर ITIला जायचं. पियर्स नावाची कंपनी आहे खामगावला MIDCमध्ये, कामाला सुद्धा जात होतो. यांनाही माहीत नव्हतं पडू देत आणि घरच्यांनाही माहीत नव्हतं पडू द्यायचं. कारण जेव्हा शेजारचे मित्र जे चांगले होते ना, ते ज्यावेळेस हॉटेलमध्ये काहीतरी कचोरी समोसा खाण्याकरता जायचे तेव्हा मात्र जड अंतःकरणानं म्हणावं लागत होतं की मी जेवण करून आलो, मला भूक नाही, तुम्ही जाऊन खाऊन या. पारमार्थिक क्षेत्र एक असं क्षेत्र आहे, किती विषम परिस्थितीतला माणूस या परमार्थामध्ये उद्या आपण ज्ञानोबाराय तुकोबारायचं बोट पकडलं आणि तो उपाशी राहिला, इतिहासापासून वर्तमानापर्यंत असं एकही उदाहरण नाही. म्हणून या प्रमाणांची रचना झाली. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. बोट पकडत असताना माऊली कोणाचाच विचार करत नाही. न पाहे अति कुडाचा विचार, तो कोणत्या कुडाचा आहे, जातीचा आहे, धर्माचा आहे, प्रांतातला आहे. अहो आता तरी एवढी शोकांतिका आहे. kirtan भरत असताना लोक समाजाचा विचार करतात, जातीचा विचार करतात, धर्माचा विचार करतात. वाईट वाटतं महाराज, ज्या ज्ञानोबारायांचे विचार तुम्ही आत्मसात करून या व्यासपीठाहून लोकांना ज्ञान देतायत ना, त्या ज्ञानोबारायांनी चोखोबारायांच्या पत्नीचे अभंग सुद्धा सहज स्वीकारले. आणि त्या परमार्थामध्ये जर तुम्ही kirtan कथा प्रवचन करत असताना जातीचा विचार करून भरत असाल ना, तर मला असं वाटतं तुम्ही परमार्थ करताय, पण तुमच्यासारखे नास्तिक या जगाच्या पाठीवर दुसरे कोणीच नाही. किमान परमार्थ करताना तरी जो वक्ता निवडायचा आहे ना, त्या वक्त्याच्या ज्ञानाचा विचार करा, त्याच्या अवस्थेचा विचार करा, तर तुम्ही परमार्थिक म्हणवण्याच्या लायकीचे आहात. नाहीतर तुमच्यासारखे व्यवहारिक या जगाच्या पाठीवर दुसरे कोणी नाही.